Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील चिखली मार्गावरील दुतर्फा जमिनीचे भाव गगनाला भिडले. अनेकांनी प्रॉपर्टी घेऊन ठेवले, मात्र आता या मार्गाचे लवकरच चौपदरीकरण होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे खरेदी करून ठेवलेल्या जमिनी या रस्ते रुंदीकरणात जाणार असल्याची शक्यता आहे. परिणामी काहींनी सतर्कता ठेवून या मार्गावरील व्यवहार थांबवले असून लवकरच मलकापूर ते चिखली नॅशनल हायवे मार्गाचे काम सुरू होणार असल्याची माहिती आहे. मलकापूर ते चिखली मार्गाचे चौपदरीकरण होणार असून याची वरिष्ठ स्तरावर प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया सुरू असली तरी सदर मलकापूर ते चिखली हा मार्ग सध्या बीओटी तत्वावर बुलढाणा अर्बन बँकेच्या अधिपत्याखाली आहे. मलकापूर रोडवरील एआरडी सिनेमा हॉलपासून तर चिखली रोडवरील भगीरथ कारखानापर्यंत कमालीची रहदारी व वाहनांची वर्दळ असते. चिखली मार्गावर तर अनेकांनी पंधरा ते वीस हजार रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे जमिनी घेऊन ठेवल्या. काहींनी बंगले, मोठमोठाले कॉम्प्लेक्स, अपार्टमेंट बांधले. परंतु हा मार्ग नॅशनल हायवे म्हणून नवी ओळख निर्माण करेल. या संदर्भात रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी बाराशे कोटी रुपयांची घोषणा देखील केली आहे. शिवाय नॅशनल हायवेसाठी केंद्रीय आयुष मंत्री प्रताप जाधव, आमदार संजय गायकवाड, आमदार चैनसुख संचेती, आमदार श्वेता महाले यांचा विशेष आग्रह आहे. विशेष म्हणजे हा मार्ग बुलढाणा अर्बनच्या बीओटी तत्वातून काढावा लागणार आहे आणि बुलढाणा अर्बनला देय रक्कम राज्य शासनाला द्यावी लागणार आहे. त्यानंतर नॅशनल हायवे महामार्ग होऊ शकते. ही प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे.